अण्णासाहेब पाटील महामंडळासाठी कर्ज वाटप वाढवा, मराठा क्रांती मोर्चाची मागणी. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत नव उद्योजक व्यावसायिकांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. त्या अनुषंगाने बँकांमार्फत वितरित केल्या जाणाऱ्या कर्जपुरवठ्यात जिल्हा बँकेच्या कर्ज वाटपाचं प्रमाण अत्यल्प आहे. ते वाढवण्याची मागणी मराठा क्रांती मोर्चातर्फे सोमवारी जिल्हा बँकेकडे करण्यात आली. क्रांती मोर्चाचे डॉक्टर संजय पाटील, सतीश साखळकर, नितीन चव्हाण, राहुल पाटील यांनी जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांना दिली. यावेळी खासदार विशाल पाटील, बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, माजी मंत्री अजितराव घोरपडे, संचालक पृथ्वीराज पाटील, सत्यजित देशमुख, वैभव शिंदे उपस्थित होते. निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र सरकारने आर्थिक दुर्बल घटकांच्या उन्नतीसाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत व्याज परतावा योजना अंमलात आणली आहे. जिल्हा बँकेचा जिल्ह्यातील विस्तार पाहता या योजनेअंतर्गत बँकेतून अत्यल्प कर्ज प्रकरणे मंजूर झालेली आहेत. कित्येक शाखांमध्ये या योजनेची माहिती उपलब्ध नाही. बँकेच्या प्रत्येक शाखेमध्ये या योजनेची माहिती सभासदांना द्यावी. योजनेअंतर्गत व्याज परतावा मिळत असल्यामुळे महाराष्ट्रभर प्रकरणांचे NPA प्रमाण केवळ 1% आत आहे. त्यामुळे बँकेने योजनेअंतर्गत कर्ज वाटप वाढवावे अशी मागणी करण्यात आली. बँकेचे एक पाऊल नवउद्योजक व्यावसायिक घडवण्यास मोठा हातभार ठरू शकते. Bureau report, SBN Marathi, Sangli.